था। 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमा ओम नमो श्री गजवदना गौरी नंदना विघ्नेशा भोभयहरणा माझे साष्टांगी नंतर मिली श्री सरस्वती जगत माता भगवती ब्रह्मा कुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमनतय श्री गुरुव्या सुक निधान सद्गुरुराया स्मरुणी पवित्रपाया चित्तशुद्धीचाहली संतजन बुधगण आणि सज्जन करुणितयासि नमन रचना आरंभली श्री अक्कलकुट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही सांचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिकी लिहिली एका तीच सत्यवानुनी मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी गणदाट कर्दळी चावणी स्वामी प्रगटले वारुळातून ला लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुराडीचा घाव बसून त्याचा राहिला कायम चावण आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी केला भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह बाण काश्यप गोत राशी मीन एसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणेची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावण, आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेशी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुणी पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार थिच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा वेड्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही गाळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी येतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेर पर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे कौपी कौपीन छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार या पूर्वीचे गुरु गुरुचरित्र वर्णिले पहिले दत्तात्रय दुसरे श्री पादवल्लभ दृसिंह सरस्वती हे तिसरे नावशुभ दर्शन देव देवदुर्लभ ते तेथे हो साक्षात्कार पावयासी साक्षातकार चौथा अवतार अक्कलकोट थोर जेथे प्रत्यक्ष दत्तवसे अक्कलकोटी नित्य राहुणी अघात गुडलीला करुणी भक्तांशी साक्षात्कार देऊणी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कुणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणासी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांनी सेवा केली त्यांनी कुठे पावण झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची कर्णी अगात वाणी गूढ निर्विवाद झाल्या विना कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ तुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताशी प्रचिती ज्यांचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध होईना होईना कोणाकोणाला पादुका दिसल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तिकी मारिल्या पायातल्या आणि ज्यांच्या त्यांच्या भाग्याप्रमाणे स्वापींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने कोणा जीवनदानी दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्व साक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन देतले भक्तांना न सांगता सर्व जाणीने त्याला योग्य उत्तर दिले लोण्या हुणी हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवासाठी दयेचा अथंग सागर भक्तासाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय वासेल सुख सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकळसिद्धी लाभती एसी श्रद्धा माझे मणी उपजली आहे आता म्हणुणी मिठी घातली तवचरणी धावपाव तू करावी कैसी सेवा हे ठाऊक नहीं देवा ओणी भोड़ा भाव वरदहस्तवा मस्त की संसारता पे पोलो भारी दूर करा ही दुखे सारी तुम्हारा विना माजा कई बारी अन्य को दिसेना तुम्हें माझी काशी पंडरपुर सर्व तीर्थे ती आत चरणापाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगुण जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसे की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास भावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी भाग्यवान तेजे लागते भजनी वादविवाद केले पंडितांनी एकमुखाने सर्वांनी मान्य केला थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा थाट जरविला भाविक भक्तांना दिथला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाने सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळाप्पा दी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरीबापासून श्रीमंतानी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटातुटीची आली, आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परमा ब्रह्मात म्हण मिळावे शके अठराशे बहुधान्य नाम चैत्र चैत्रवद्य त्रळोदयी मंगळवारी पुण्य घटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेली निजधामा बोलता बोलता आला अंत काळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजनानंदी झाले निमग्न वचन वचनपूर्तीसाठी निर्यानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले निले गावाबाहेर दिले दर्शन बाहू साहेबांशी एसायती दत्त दिगंबर संपुनिया पुला अवतार निज दामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकूळ झाली सर्व भक्त मंडळी हळहळी अन्नपाणीही सुचेना गावगावीची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या सासू नैनानी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहीला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त जाहले अजूनही जे एती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विचंबणा संकटे आणि दुःखे नाणा स्वामी दूर करतात त्याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पाऊले आपणी वंदूया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळले करूया नि विनवणी स्वामींना यावी करुणा म्हणुणी प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरू दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लोटू नको मला केवारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामांचे होते विस्मरण क्षमायाची असावी सद्गुरु राया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी एसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे भावे जीवन ऐहिक धन दौलत धनदौलत मिळावी मिळावे पुत्रपौत्र सुख ग्रह सौख्य आणि वाहन सुख अंती सदगतीला लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तू म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तो पायी शरण दत्तराया दयाघणा मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोतीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वर वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभरामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र ठेवणी पुढ्यात किंवा स्वामीच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी म्हणत इच्छा सफळ होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यास नसे मुळी एकाची करिता भक्ती तिघा नाही पावती ती एसी ठेवणी आपली वृत्ती पोती नित्य वाचावी या पोतीचे करिता नित्य पठण प्रत्यक्ष सा स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोकामना पूर्ण सत्य, सत्य वाचाही ओम श्री अक्कोलकोट स्वामी समर्थपर्णमस्तू शुभ भवन्तु ॐ शान्ति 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 हि